नमस्कार, मी Shighrata, Shighrata's Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आपले गणपती बाप्पा आलेले आहेत आणि त्यांचा आवडीचा पदार्थ म्हणजेच उकडीचे मोदक, तेच आपण आज बनवलेले आहेत. खूप साध्या सोप्या पद्धतीत मी हे मोदक बनवलेले आहेत. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा, आवडली तर लाईक शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हे हे उकडीचे मोदक नक्की करून आपल्या गणपती बाप्पाला तुम्ही नैवेद्य करा. खूप करायला सोपे आहेत, एकदा का तुम्ही केले ते अगदी नेहमी नेहमी करणार. आणि ही पहा, मी एक किलो इंद्रायणी तांदळाची ही पिठी बनवून आणलेली आहे आणि हा तांदूळ मी स्वच्छ धुवून फॅनखाली रात्रभर सुकवलेला आहे आणि सकाळी हा दळून आणलेला आहे आणि मस्त असा सुगंध येतो याचा आणि याचे मोदक खायला अतिशय चविष्ट होतात. आणि अशी आपण घरगुती तांदूळ आपण दळून आणला, सुगंधित तांदूळ, की यापासून बनवलेले मोदक खायला अतिशय चविष्ट लागतात, स्वादिष्ट होतात. तर मी आता या वाटीने एक वाटी मी ही पिठी घेत आहे आणि तुम्ही घरातील कुठलीही एखादी वाटी सेट करा आणि त्या वाटीचं मेजरमेंट घेऊन तुम्ही या पद्धतीने प्रमाण घ्यायचं आहे. आता एक वाटी आपण हे पीठ घेतलेलं आहे आणि हे चाळून ठेवलेलं आहे मी, आयत्या वेळेस आपल्याला उपयोगी पडते म्हणून ठेवताना डब्यात हे चाळून ठेवलेलं आहे मी. आपण चिमूटभर मीठ घालू. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ घातले की त्याची रंगत अजूनच वाढते. आणि आता काय करायचं आहे पहा, ज्या वाटीने आपण तांदळाची पिठी घेतली आहे त्याच वाटीने आपण एक वाटी आपण पाणी घालणार आहोत आणि हे उकळून थंड केलेलं दूध आहे, आपण ते पाऊण वाटी घालू. वाटी दूध घेतलेलं आहे, तुम्ही अगदी पाण्यातही करू शकता, पण दूध घातल्यामुळे पा-, मोदक हे पांढरे शुभ्र होतात, दिवसभर मऊ लुसलुशीत राहतात. आता आपल्याला हे दूध आणि पाणी जे आपण घेतलेलं आहे त्याला उकळी आणायची आहे. अगदी दोन ते तीन मिनिटात त्याला उकळी येईल आणि दुधाला उकळी आलेली आहे. मी गॅस बंद करते आणि हे उकळतं दूध आहे ते आपण आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं करत चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊ. ही खूप सोपी पद्धत आहे. या पद्धतीने जर केलं तुम्ही तर तुमच्या गुठळ्या होणार नाहीत. पहिल्यांदा जरी तुम्ही मोदक कराल तर तो परफेक्टच होणार आहे आणि बऱ्याच जणांना उकड काढता येत नाही, तर ही अतिशय सोपी पद्धत आहे. अगदी नवशिके असाल तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला हा मोदक पहिल्याच प्रयत्नात तुमचा खूप छान होणार आहे. आणि सगळं दूध घातलेलं आहे, थोडंसं अगदी दोन तीन चमचे दूध शिल्लक राहिलेलं आहे. कारण एक वाटी तांदळाच्या पिठीला दीड ते पावणे दोन वाटी आपल्याला पाणी हे लागणारच आहे.
आणि अंदाज घेत घेतच पाणी टाकायचं आहे. दोन तीन चमचे इकडे तिकडे होऊ शकतं. हा, खूप गरम असल्यामुळे आपण हाताने हे मिक्स करू शकत नाही, तर चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे झाकून ठेवणार आहोत दहा मिनिटासाठी. हे दहा मिनिटासाठी आपण आता हे असं झाकून ठेवू, म्हणजे मस्त उकळत्या दुधामध्ये हे पीठ घातल्यामुळे उकड आपली छान मऊसूद होणार आहे. आपलं पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊ. रफली असं मी खोबरं इथे कट करून घेतलेलं आहे आणि खोबरं खिसून न घेता मिक्सरमध्ये आता मी हे बारीक करून घेणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, खिसायला आपला वेळ जातो, तर या पद्धतीने तुम्ही करून पहा, अतिशय छान होतात. आणि तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर तुम्ही या पद्धतीने ओल्या नारळाचाही करू शकता. मी आता इथे सुकलेलं खोबरं वापरत आहे. तर आता हे आपण बारीक करून घेऊ मिक्स मिक्सरमध्ये. आणि पहा या पद्धतीने मी मिक्सरवरती हे खोबरं आहे ते बारीक करून घेतलेलं आहे. असं खूप असं बारीक केलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. पॅन ठेवलेला आहे. आता एक चमचा आपण तूप घालून घेऊ. आता या तुपावरती आपण एक चमचा खसखस घालून घेऊ. आणि खसखस ही बघून घ्यायची, कारण त्याच्यामध्ये लगेच जाळ्या होतात. व्यवस्थित निवडून घ्यायची आणि मगच भाजून घ्यायची. आणि गॅसची फ्लेम ही मिडियम आहे, फुल करायची नाही. मीडियम फ्लेमवर खसखस पहा अर्ध्या मिनिटाच्या आत ही आपली भाजून झालेली आहे. आता लगेच आपण यामध्ये खोबरं घालून घेऊ. आता मंद आचेवर आपण हे खोबरं आहे ते एक दोन मिनिट आपण परतून घेऊ. आणि दोन ते तीन मिनिटावर हे मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. आता एक वाटी आपलं खोबरं आहे तर मी इथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार ठेवा. आणि आता व्यवस्थित हे मिक्स करून घेऊ, म्हणजे गूळ व्यवस्थित मेल्ट होईल लगेच. आणि तुम्ही जर ओला नारळ वापरत असाल तर तुम्हाला थोडा वेळ लागू शकतो. आता मी इथे सुकलेलं खोबरं वापरलेलं आहे, त्यामुळे पटकन भाजलेलं आहे. आणि दोन तीन मिनिटावर हे परतलेलं आहे व्यवस्थित. आणि पहा तुम्ही, गूळ हा व्यवस्थित आपला मेल्ट झालेला आहे. विलायची आणि जायफळाची पूड करून ठेवलेली आहे साखरेमध्ये, ती घालून घेत आहे. आणि जायफळ आणि गूळ हे बेस्ट कॉम्बिनेशन आहे, मोदक खायला अतिशय रुचकर लागतो. तर जायफळ पण घालायचं आहे यामध्ये. अशी पूड करून ठेवली की आयत्या वेळेस आपल्याला गोडाच्या पदार्थामध्ये लगेच घालता येते, वेळ वाचतो आपला. तर अशी पूड करून ठेवलेली आहे. आणि आता आपलं हे सारण हे तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते.
आणि हे सारण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ, थंड होईल हे. सारण थंड होईपर्यंत आता आपण हे पीठही आपलं भिजलेलं आहे, दहा मिनिट झालेले आहे आणि आता आपण हे एका ताटामध्ये काढून घेऊ. आता आपण हे व्यवस्थित सुरून घेऊ हे पीठ. या पद्धतीने हे व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आता आपण थोडंसं तुपाची धार टाकू आणि परत एकदा आपण हे एकसारखं करून घेऊ. आणि तुम्ही कुठल्या प्रकारचा तांदूळ वापरता मोदकासाठी त्यावरती पाण्याचं प्रमाण अवलंबून आहे, त्यामुळे अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. आता आपण लगेच याचे मोदक करून घेऊ. आता आपण हा साचा वापरून मोदक करणार आहे. आपण आता याला तूप लावून घेऊ आणि हे पीठ आहे ते यामध्ये असं प्रेस करून एक लेअर द्यायचा आहे सगळीकडून आणि पातळ लेअर द्यायचा, म्हणजे मोदक खाताना छान लागतो. आणि तुम्हाला साच्याचे नको असतील तर तुम्ही हातावरही बनवू शकता हे मोदक कळीचे, पण साच्याचा वापर केला तर मोदक हे पटपट होतात, आपला वेळ वाचतो आणि एका आकाराचे सुबक असे मोदक आपले तयार होतात. असा पातळ लेअर द्यायचा पहा आणि प्रेस करायचं, म्हणजे या कळ्या ज्या आहेत ते व्यवस्थित पडतात मोदकला या पद्धतीने. आता आपण यामध्ये सारण घालून घेऊ. सारण घातलेलं आहे आणि बोटाच्या साहाय्याने दाबून घ्यायचं ते. असं सारण घालून बोटाच्या साहाय्याने दाबायचं आणि थोडंसं परत पीठ घेऊन सील करून घ्यायचं व्यवस्थित. पहा या पद्धतीने असं सील करून घ्यायचं. पहा किती सुंदर असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता या पद्धतीने आपण सर्व करून घेऊ.
आणि इथे पहा, मी नैवेद्यापुरते इथे नऊ मोदक बनवून घेतलेले आहेत आणि एवढं पीठ आपलं शिल्लक राहिलेलं आहे, सारणही आपलं राहिलेलं आहे. आता अशा पद्धतीने मी सर्व मोदक हे करून घेतलेले आहेत. आता हे आपण मस्त उकडून घेऊ. आणि किती सुंदर आपले एका आकाराचे मोदक तयार झालेले आहेत. आणि आता मी हे केळीच्या पानावर मी वाफवून घेणार आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही याला तूप लावून मोदक तुम्ही उकडून घ्या. आता मी ही केळीची पान यावरती ठेवून देते. केळीचं किंवा हळदीचं पान असेल तरी चालेल. आणि ठेवताना पहा, आपल्याला हे मोदक जे आहेत ते असे थोडेसे पाण्यामध्ये असे थोडेसे बुडवून ठेवायचे, म्हणजे खाली चिटकणार नाही. असे थोडेसे ओलसर करून घ्यायचे आणि या पद्धतीने ठेवून द्यायचे. मोदक ठेवलेले आहेत, थोडंसं अंतर ठेवून हे मोदक आता ठेवून दिलेले आहेत. आता हे मोदक जे आहेत ते आपल्याला दहा एक मिनिट वाफवून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवर. आणि झाकण ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम आहे. आणि पहा, दहा मिनिट झालेले आहेत, मी गॅस बंद करत आहे आणि आपले मोदक हे छान असे वाफलेले आहेत पहा. आणि जास्त पण वाफवायचे नाही, कारण मग तुटू शकतात किंवा मग त्याला क्रॅक जातात. तर अगदी मी दहा मिनिटापर्यंतच वाफवलेले आहेत हे आणि गॅस बंद केलेला आहे. आपण एक थोडे दोन मिनिटांनी आपण हे बाहेर काढू. आणि एकदा का मोदक तुम्ही केला तर अगदी नेहमी नेहमी करणार हे मी खात्रीने सांगते. आणि पहा काय सुंदर आपले मोदक हे तयार झालेले आहेत. कुठेही हे मोदक खाली चिटकलेले नाहीत पहा. आणि अगदी प्रमाणात आपले हे मोदक आहेत ते उकडलेले आहेत आणि आत्ता गरम आहेत हे मोदक, तुम्ही पाहू शकता खाली पाणी खूप गरम आहे. आणि असे गरमागरम मोदक आणि त्यावरती तुपाची धार अप्रतिम लागतात. नक्की करून पहा. आणि अगदी बॅचलरसुद्धा हे मोदक अगदी सहज बनवू शकणार आहेत, एवढे हे सोपे आहेत बनवायला. आता आपण एक मोदकही तोडून पाहू. पहा. आणि यावरती मस्त अशी तुपाची धार. नक्की करून पहा असा आपल्या गणपती बाप्पाला उकडीचा मोदक करायला अतिशय सोपा आहे. कशी झाली रेसिपी मला नक्की सांगा कमेंट करून. आणि असे गरमागरम तूप घालून उकडीचे मोदक अतिशय भन्नाट लागतात. तर चला अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत परत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.